हाय फ्रेंड, नमस्कार. तर बघू शकता तुम्ही, इतका छान नाश्ता आहे आणि हे आहे मेंदू वडा बनवलेला, रव्याचा मेंदू वडा आहे. तर तुम्ही बघू शकता इतका छान नाश्ता आहे, खूप छान नाश्ता आहे. तर तुम्ही इतका छान नाश्ता न आवडीने खाताल, छोट्या मुलांसाठी खूप छान नाश्ता आहे बघा तुम्ही. आणि दुपारच्या वेळेस हा नाश्ता बनवायचा किंवा 4-5 वाजता नाश्ता बनवू शकता तुम्ही हा. आणि उन्हाचे मुलं नाही घरी बसायले ना तर त्यांना आपण हा नाश्ता करून खाऊ घालू शकतो. तर बघा तुम्ही, मुलं खूप बोर होतात, TV बघता बघता सहज हा नाश्ता करू शकतात. बघा तुम्ही, मी चटणी बनवून घेते अगोदर, आपल्याला चटणी बनवून घ्यायची ह्यासाठी. तर ही चटणी ना सगळ्या पदार्थासाठी चालते, आपल्याला नाश्त्यासाठी, पूर्ण नाश्त्यासाठी चालते. ही मी कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे, इथं जिरे घेतलेले आहे, 3 टोमॅटो कापून घेतलेले आहे, कोथिंबीर आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. याच्यात आता 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे आपण. खूप साधा सोपा नाश्ता आहे हा आणि लवकर होतो, पण 10-15 मिनिटात हा नाश्ता होतो लगेच फास्ट आणि खूप कुरकुरीत नाश्ता आहे. तर तुम्ही बघू शकता एवढं छान मी ना मस्तपैकी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता मी तेल आणि तेल टाकल्याच्या नंतर थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर मी ना जास्त जिरे नाही आपल्याला करपू द्यायची आणि लाल पण नाही होऊ द्यायची. तर बघू शकता तुम्ही, जिरे थोडे थोडे व्हायला लागले की लगेच मी ना मिरची टाकून घेतलेली आहे यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, मिरची टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता याला फ्राय करून घ्यायचं हलक्या हाताने, बारीक गॅस राहू द्यायचा, करपू द्यायचं नाही आपल्याला, याला काहीच करपू द्यायचं नाही आहे. बारीक गॅसवरती होऊ द्यायचं. आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी आणि कमी गॅसवरती याला फ्राय करून घ्यायचं, जास्त फ्राय नाही करायचं आपल्याला, याला थोडंसंच हलक्या हाताने फ्राय करून घ्यायचं. म्हणजे ती कच्ची चटणीच्या ऐवजी आपण अशी जर फ्राय करून घेतली ना तर खूप टेस्टी लागते. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे मी, कारण की याला मीठ कमीच लागणार आहे, कारण तिखट कमी आहे ना म्हणून. आणि खूप छान चटणी होती ही. तर बघा तुम्ही, आता मी ही चटणी एका कढईतली पूर्ण एका ताटात काढून घेतलेली आहे. थंड झाली आता ती आणि थंड होण्यासाठी ताटात काढून घेतली होती. थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरला लावून घेणार आहेत. आता बघू शकता तुम्ही, एवढी छान चटणी होती ना, मस्त वास येत होता सगळं मिक्स केल्यामुळं. आता चटणी आपल्याला मिक्सरला काढून घ्यायची बारीक. तर बघा ही मिक्सरला काढून घेतलेली आहे आपण. तर बघा एवढी छान चटणी झालेली आहे, वास खूप छान येत होता याचा, कारण त्याला आपण फ्राय करून घेतलेलं होतं ना म्हणून खूप छान वास येत होता. तर बघा आता हा रवा आहे, रवा थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपण ना मस्त 1 वाटी पाणी आणि 1 वाटी रवा घेऊन याला शिजून घेतलेला आहे. हलक्या हाताने याला शिजून घ्यायचं आणि ह्यामध्ये ना टाकलेली आहे वाळलेली म्हणजे लालसर मिरची टाकून घेतलेली आहे, म्हणजे छान दिसती पण आणि टेस्ट पण छान येते. तुम्ही मिरची वाटलं तर काढून टाकू शकता यामधली, किंवा कमी प्रमाण करू शकता छोट्या मुलांना खायचं असलं तर. आमच्याकडे पण छोटे मुलं आहेत, पण ही कमी तिखट मिरची म्हणून मी ही जास्त टाकलेली आहे. आणि बघा कोथिंबीर आणि हे सगळं टाकल्याच्या नंतर खूप छान दिसतं. आणि याला ना आपल्याला छानपैकी ना गोल गोळा केला ना त्याला छोटंसं होल पाडून घ्यायचं मधी. तर बघू शकता तुम्ही याचा गोल गोळा केलेला आहे आणि आपल्याला हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर एवढं छान बनतं ना हे. तर बघा हे गोळा करून घेतलेला आहे आणि याला ना छोटंसं होल पाडायचं आपल्याला मधी.
बघा एवढं छान होल पाडलेलं आहे, गोल मेंदू वडा आपला तयार झालेला आहे बघा तुम्ही. आणि परत एक तुम्हाला मी करून दाखवते की कसा छान बनतोय म्हणून. आणि याला ना मस्तपैकी आपल्याला असं गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा एवढा मस्त गोळा झालेला आहे तयार. आणि इतका छान नाश्ता आहे ना, तुम्ही मोठ्यांसाठी छोट्यांसाठी खूप छान नाश्ता आहे. फक्त याला तळताना ना बारीक गॅसवरती तळायला द्यायचं. बघा तुम्ही आता मी करून घेतलेले आहे, आपल्याला पूर्ण करून घ्यायचे ते. तर बघू शकता तुम्ही मी पूर्ण तयार करून घेतलेले आहेत आता. आणि बघा ही मिरची एवढी छान वाटायली ना, ह्यामध्ये काही मधी मिरच्या गेलेल्या आहेत यामध्ये आणि कधी बाहेर पण आलेल्या आहेत. तर बघा आता तेल आपलं तापायला ठेवलं होतं, तेल तापलं तापलं की नाही तेल बघायचं आपल्याला. तर थोडंसं मी ना याचा तुकडा टाकलेला होता, तर हे ना खाली न जाता लगेच फुलला आणि वरती आला म्हटल्यावर तेल आपलं तापलेलं आहे. गॅस कमी राहू द्यायचा, कमी गॅसमध्ये मी हे सोडून घेतलेलं आहे कढईमध्ये. आणि याला ना याचा कलर येईपर्यंत छानपैकी, याला जास्त पण कलर नाही येऊ द्यायचा, याला जास्त कलर आल्यावर छान नाही लागत ते. तर आपल्याला ना याला मीडियम कलर येऊ द्यायचा. तर बघा तुम्ही मस्तपैकी होतात हे, तुटत नाही काहीच नाही. तर बघू शकता तुम्ही, आणि चिटकतही नाही एकमेकाला, एवढे छान सुळसुळीत होतात हे. आणि बघा एवढे कुरकुरीत मस्त व्हायला लागलेत हे. तर बघा तुम्ही किती छान वाटतात हे, आणि वास पण एवढा छान येत होता ना, मस्त वास येत होता. तर बघा तुम्ही एवढे छान तयार झालेले आहेत. आणि हे मुलीला देत होते मी नाश्ता. तर बघा आता, आणि ही माझी मुलगी आहे, हिला मी नाश्ता देते. तर बघा असं काहीतरी केलं ना रोज आपण तर त्यांचाही टाईम थोडासा जातो आणि आपल्याला पण छान वाटतंय. तर बघा एवढा मस्त नाश्ता आहे. आणि मुलगी आता माझी खात होती, तर मी तिला विचारलं की नाश्ता कसा झालेला आहे पिलू, बघ बरं अगोदर तू टेस्ट करून बघ. तर ती म्हणते वाव मम्मी खूप छान झालेला आहे, खूप छान झालेला आहे. आणि बाहेरच्यापेक्षा तुझ्या हातचा नाश्ता खूप आवडतो मला, चरचरीत झणझणीत छान नाश्ता असतो. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया नवीन काहीतरी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.